आता काय सांगू तुमका, वार नसलो ना की सगळी तोंडा मोरडून लांब पळतात. तर असा काहीतरी जेवणात करायचा जी चंद्रावरसून पण धावून येतली जेवूक. बघा, आज मी करते बटाट्याची कापा. ही सेम माशासारखी लागतात. काय करायचा, बटाटो धुवायचो, अशी कापा जाड जाड कापायची आणि त्यांका काय करायचो, मीठ मसालो लावायचो. पहिल्यांदा ही मी मिरची आणि लसणाची पेस्ट घेतले. तुमच्याकडे असत तर लावा, नाहीतर नुसती आला लसणाची पेस्ट घालायची. बघा, आला लसणाची पेस्ट होती ती दोन चम दोन चमचे घातले, पाव चमचो हळद घातले, एक चमची मिरची पावडर घातले, वाईट साखर घालायची, चवीपुरता मीठ घालायचा. त्याच्यानंतर सगळं जो मीठ मसालो असा तो माशाक कसो आपण लाली लिपस्टिक लावलेलो तसा या कापांका, बटाट्यांच्या कापांका लाली लिपस्टिक लावायचा. आता ही झाली आपली तयार कापा तळाक. आता मस्तपैकी एक तवो ठेवायचो गॅसवर, तेल टाकायचा, कडकडीत तापवायचा. तांदळाच्या पिठात ही कापा घोळवायची आणि एक एक करून त्या तेलामध्ये गरमागरम तेलात सोडून द्यायची. आता बघा, चांगला आता कडकडीत तेल तापल्यानंतर ही कुरकुरीत कापा आपली भाजान निघतली, माशाक पण मागे धाडतली. ही मस्तपैकी अशी कुरकुरीत कापा कधीतरी करून बघा, सगळेजण धावून जडे खडे असतील ना धावून धावून ताटावर बसतली जेवूक. मस्तपैकी अशी कापा करायची आणि जेवण वाढायचा. ज्या काय तुमच्याकडे डाळ भात सार भात शिजलं असतलो मस्तपैकी घ्यायचा ताटात, कापा घ्यायची आणि खाऊक बसायचा. बघा, आता अशी कुरकुरीत आपली कापा तयार असत. व्हिडिओ आवडला असाल तर एक लाईक ठोकून द्यायचो आणि व्हिडिओ सबस्क्राईब करूक मात्र विसरू नका. धन्यवाद.